जागरण गोंधळ दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी कोनकर परिवार मुक्काम नानकर येथे संपन्न झाले. तसेच कोनकर परिवाराने आलेल्या पाहुण्यांचे तसेच भक्तांचे खूप खूप आभार मानले. तसेच संपूर्ण परिवार एकत्र येऊन जागरण गोंधळाचा आनंद घेतला. तसेच या गोंधळामध्ये संपूर्ण परिवाराने हसत गाजत नाचत गोंधळाचा आनंद घेऊन दर्शनाचा लाभ घेतला. तसेच संपूर्ण परिवाराने आलेल्या पाहुण्यांचे व भक्तांचे आभार मानले. तसेच त्यानंतर सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेण्यास सांगितले.
माता की जय, माता की जय. आई तुकडा बुकडा तुझी ओटी भरलेली आहे. विचारून घ्या आईला काय तुकडा बुकडा असेल तर.
सुखान ठेव बोलो.
हा बस, बाकी काही नको, सुखान ठेव. आम्ही येऊ तुळजापूरला.
इथं बसलेले सर्वांनी गावदेवी माता की, एकविरा माता की, सदानंदाचा.
स्वप्नात आलेलं चांगलं आहे ना? कोणाच्या येतं का स्वप्नात देव? झालं का? चालू करू का? अरे गोंधळ.
हा ग बाबा माझा लागतोय,
बोला देवा, बाबूजी देवा.
ए, ओ इकडे
वस्तू उचला तुमची का तुमचा काय आहे त्या मागा.
कसं लांब मेन माणूस कशा तुम्ही विचारायचा,
बोला वाघोबी देवा.
तुम्ही विचारा ना, मग सांगाल ना तो लगेच.
तुम्ही तुमचे उचला लेप उचला तुमची पाठी उचला तुमची.
त्याला पाठी उचला तुमची. नुसता असा गोमून ती साकली नाही या टाकून होणार नाही.
तुम्ही तुमची पाठी उचलली तर आम्ही माणूस सगळ्या माणसाचा उठायचो.
हा उचला. हा जबरदस्त नको पोरी टारी ना.
बरोबर,
चला या पोरी टारी, आता पोरींची लग्न झाल्या नवीन नवीन.
अडचणी नको. वाघोबाच्या नावाने.
काळू काळूबाईचं.
काय पाहिजे? काय पाहिजे काय तुमचं काय आला?
जेजुरी सम पुण्यक्षेत्र ह्या नाही धरणीवरी, अन तिथ नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, वाईचा तू गणराया जागराला या या, पसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौगडा वाज चौगडा, पुन्हा धरती ही पलीकड, गड जेजुरी अलीकड. रूप दावून बानू गेली, स्वारी देवाची एडी झाली. बानुबाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी हा. इसरून गेलाय कुण्या गावाला भंडारी देव मल्हारी. येळकोट येळकोट बोलती हो, नित काय भंडारा उधळी ती. नऊ लाख पायरी गडाला हो, चिरा जोडीला खडकाला हा. बोला हो तुम्ही बोला, आव बोला हो तुम्ही बोला, भंडारा वाहू देवाला हो मल्हारी रायाला हा. मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी हा. गळा घाली तो भंडारी देव मल्हारी हा. मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड, मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड. जेजुरी सम पुण्यक्षेत्र ह्या नाही धरणीवरी, अन तिथ नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, वाईचा तू गणराया जागराला या या, पसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौगडा वाज चौगडा, पुन्हा धरती ही पलीकड, गड जेजुरी अलीकड. रूप दावून बानू गेली, स्वारी देवाची एडी झाली. बानुबाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी हा. इसरून गेलाय कुण्या गावाला भंडारी देव मल्हारी. येळकोट येळकोट बोलती हो, नित काय भंडारा उधळी ती.
आणि या भोळ्या भक्तासमोर जोगवा मागण्यासाठी येणार आहे. शक्ती तशी भक्ती सगळ्यांनी जोगवा द्यायचा आहे. जोगवा कोणी चुकवायचा नाही. जोगवा दिल्याने काय होतं, डोक्यावरती ग्लास, त्याच्यावरती पाण्याने. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईने राजाला लावला जोगवा. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईने.
हो हो बुवा कळशी उतरा.
वामन
बुवा महाराज, बुवा महाराज.
वामन हे घ्या. हो ताई.
हा,
खंडोबा जातो बाकी दोन ते खंडोबाच्या गाण्या खंडोबा झालेले आणि गोडा निवड झाला.
हॅलो हॅलो. मग खंडेराया तरी या आपल्या जागरणाला कसा येत आहे?
हा ग मलोकान
हो हो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. सगळे टाइम आहे, अक्कलना विनंती आहे. हा काय पिक्चर नाही, तमाशा नाही, नाटक नाही, आपल्या कुलदैवताचा कार्यक्रम आहे. आपण वरातीला हळदीला नाचतो तसं आज देवापुढे पण सगळ्यांनी उठून नाचायचंय. मुरलीबाई जशी नाचते तसं तिथं नाचायचंय. मुरलीबाई तिकडे नाचायला मग लोकांना मार.